तुम्हाला माहित आहे, 12 वाजता झोपेतून उठते, संध्याकाळी अंधार पडला तर ग्लासला ग्लास लावते आणि थोडी रात्र झाली तर जुवा खेळते. असे उमेदवार दिल्लीमध्ये जर गेले, त्या दिल्लीमध्ये या देशामध्ये पार्लमेंटमध्ये विद्वान लोक, अभ्यासू लोक आपल्या क्षेत्राचा एक एक आवाज उचलून.
घरच्या बाईला विचारा काय होतं. ही सोपी गोष्ट नाही, लक्षात घ्या. सातत्यानं हा माणूस कार्यकर्त्याच्या भूमिकेमध्ये आहे आणि तुम्ही काय सांगता हो, तो ग्लासला ग्लास लावतो आणि 12 वाजता उठतो. अरे त्याच्यावर टीका केली पाहिजे ज्याच्या खांद्याला आपला खांदा जुळत असेल, ज्याच्या पायाच्या गतीला आपली गती शोभत असेल, त्या माणसाकडे आपण बोट दाखवलं पाहिजे. हा कार्यकर्ता रुग्णसेवक आहे. दिनेश भाऊ बुब आणि प्रहार हे दुग्ध शर्करा योग आहे मित्रांनो.